अबोली या मालिकेच्या 30 एप्रिलच्या भागामध्ये देवदत्त खूप चिडलेला असतो. काय तुम्ही लहान आहात का? म्हणजे ती एवढीशी पोरगी तुम्हाला मूर्ख बनवून गेली आणि तुम्ही मूर्खासारखे तिकडे बघत बसलात. साधी अक्कल नाहीये की आपल्याच विरुद्ध आपण पुरावे आपल्या तोंडून कसे उघडायचे? यावरती आता मात्र ते प्रमिलाकडे बघतात आणि तुला पण कळलं नाही का की तुझी मुलगी प्रेमाचा वापर करून तुला मूर्ख बनवते ते आणि तुम्ही मूर्ख बनलात. साधी अक्कल नाहीये तुम्हाला. ती प्रेमाचं नाटक करत होती आणि या नाटकाला तुम्ही कसे काय भुललात? अगं तुझी मुलगी तुला वाटते तेवढी साधी सोपी नाहीये, पोचलेली मातब्बर वकील झाली ती आत्ता आणि तुला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी तिने हा प्लॅन केला होता. यावरती देवदत्तला आता प्रतापराव घाबरून विचारतात, काय रे देवदत्त, पण मी बोललेलं बोलणं तिने रेकॉर्ड केलं असेल का? आणि जर रेकॉर्ड केलं असेल आणि तेच बोलणं कोर्टामध्ये सादर केलं तर मात्र माझं काही खरं नाही. यावरती देवदत्त म्हणतो, त्याची काळजी तू करू नकोस. कसं आहे ना, रेकॉर्ड केलेलं बोलण्याचा कोर्टामध्ये काही काही काडी मात्र उपयोग होणार नाहीये, कोणत्याही याचा कोर्टात उपयोग होत नाही. कारण हे कसं आहे ना, हल्लीच्या जगामध्ये कुणीही हे मॉर्फ करू शकतं आवाज वगैरे, त्यामुळे तुझ्या या बोलण्याचं तिने जरी रेकॉर्डिंग केलं असलं तरी सुद्धा त्याचा काही उपयोग होणार नाही, तू चिंता करू नकोस. असं म्हणत देवदत्त इकडे आता प्रतापरावांना सांगत असतो. तेच इकडे अबोली सांगत असते. म्हणजे त्याने बोललेलं आपण बोलणं रेकॉर्ड केलंय, पण त्या रेकॉर्डिंगचा कोर्टामध्ये काही उपयोग होणार नाहीये, कारण ते रेकॉर्डिंग कोर्टात ग्राह्यच धरलं जाणार नाहीये. कारण हल्लीच्या टेक्नॉलॉजीनुसार आवाज वगैरे इतका मॉर्फ केले जातात ना की कोणी काहीही बोललं तरी त्यांच्या आवाजामध्ये आपण ते बोलवून घेऊ शकतो. त्यामुळे कोर्टामध्ये हा पुरावा काही उपयोगाचा नाहीये. त्यावरती अंकुश म्हणतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, कोर्टामध्ये हा पुरावा तर नाहीच, पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जर त्यांनी एवढं सांगितलं असतं ना त्यांनी गाडी कशी बदलली, कोणत्या फार्म हाऊसला तो घेऊन गेला होता, तर बरं झालं असतं. पण नेमकं त्यावेळेला भावना आली आणि उलट पक्षी आता असं होणार आहे ना, ते लोक आपल्यावरती केस टाकू शकतात की आपण त्यांना फसवून हे सगळे पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न केला होता. यावरती रमा म्हणते, पण तू तू पोलीस आहेस ना, पुरावे शोधण्यामध्ये गैर काय आहे? तू पुरावे शोधायला गेला होतास. अंकुश म्हणतो, पण अजूनही कोर्टाने त्यांना आरोपी म्हणून सिद्ध नाही ना केलेलं आहे. कोर्टामध्ये त्यांच्यावरती केस चालू आहे, आरोपी सिद्ध ते अजून व्हायचे आहेत. आता उद्या ते अशी केस करतील की यांनी आमच्या नकळत आमच्या घरामध्ये धाड टाकली आणि आम्हाला फसवून त्यांनी आमच्या बायकोला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला. काही काही करू शकतात ते रमा, तुला माहीत नाहीये. असं म्हणत अंकुश आता रमाला काहीही परिस्थिती येऊ शकते याचं आता समजावून सांगत असतो. रमाला मात्र या सगळ्याची कल्पना असते. अबोली म्हणते, हो, कारण कुणाच्याही घरामध्ये असं जाऊन पुरावे गोळा करणं हे कायद्याने गुन्हा आहे, त्यामुळे ते कदाचित आपल्यावरती उलटी केस करू शकतात. असं म्हणत असताना आता मात्र इकडे अंकुश अबोलीचं बोलणं चालू असतं की तोपर्यंत तिकडे पोलीस येऊन ठपकतात. पोलिसांना पाहून अंकुश म्हणतो, काय तुम्ही आता इकडे?
यावरती पोलीस म्हणतात, आम्ही तुम्हाला अटक करायला आलेलो आहोत. यावर देवदत्त मागून येतो आणि हा, ह्यांना अटक करा, यांनीच यांनीच माझे अशील प्रतापराव यांच्या घरामध्ये घुसून त्यांना धमकी दिली. इतकंच नाही तर त्यांच्या बायकोवरती अत्याचार केला, तिला किडनॅप केलं, तिला मारण्याचा प्रयत्न केला, तिचे कपडे फाडले आणि त्यानंतर तिला धमकी पण दिली. आणि तीच कंप्लेंट लिहून घ्या, या अबोलीने तिच्या नवऱ्याच्या मदतीने हे सगळं केलेलं आहे, या दोघांना अटक करा असं म्हणत आता मात्र पोलिसांना घेऊन येऊन देवदत्तने खूप मोठा तमाशा केलेला असतो. इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये मीडिया येऊन थांबलेला असतो, आजूबाजूचे लोक असतात आणि लोक व्हिडिओ पण बनवत असतात, खूप मोठा तमाशा चालू असतो, कुणालाच कळत नाही नक्की काय झालंय. त्यावरती आता देवदत्त म्हणतो, खूप मोठी तुम्हाला गोष्ट करायची होती ना, प्रतापरावांच्या तोंडून सत्य ऐकून घ्यायचं होतं ना, आता बसा बोंबलत जेलमध्ये, अटक करा यांना, यांनी खूप मोठा अपराध केलेला आहे. रमा म्हणते, काय बोलताय तुम्ही, पण प्रतापराव गुन्हेगार आहेत, त्यांनी मनवाला गुन्हेगार आहेत मनवाचे, आणि मनवाचे गुन्हेगार असल्यामुळे त्याचा भाऊ म्हणून तो पुरावा शोधायला गेला होता, त्यात काय मोठं. यावरती लगेचच इकडे देवदत्त म्हणतो, हो पण कायदा कायदा ह्याला परवानगी देत नाही. काय गा बोली, तू तर मोठी वकील आहेस ना, तुला माहिती आहे ना कायदा ह्याला परवानगी देत नाही ते. यावरती अंकुश म्हणतो, ठीक आहे, मला अटक करायची आहे ना, अटक करा, मी सोबत यायला तयार आहे, यांचे चार शब्द मला काही ऐकायचे नाहीयेत असं म्हणत अंकुश अटक होण्यासाठी तयार असतो आणि त्यानंतर अटक नंतर जामीन मिळून तो बाहेर पडणार असतो. त्यावरती आता मात्र सगळे पत्रकार अबोलीकडे येतात आणि काय तुम्हीच तुमच्या बापाला विरुद्ध हे असं सगळं केलं. यावरती इकडे देवदत्त म्हणतो, इतकंच नाही, बापाला अडकवण्यासाठी हे सगळं तर केलान, पण तुम्हाला माहितीये का आईला पण हिने पांढरी साडी दिली आणि म्हटली तू पांढरी साडी नेस, हीच तुझी लायकी आहे. यावरती मग मात्र अबोली म्हणते, हा असा का बोलतोय, मला अडकवण्यासाठी हे सगळं करतोय. अबोली म्हणते, हे बघा, मी माझ्या आईला पांढरी साडी दिली नव्हती, ती स्वतःच पांढरी साडी नेसून इकडे आली होती, पांढरी साडी नेसून ती इकडे आली आणि त्यानंतर त्यानंतर तिने मला ब्लॅकमेल करायला लागली, आई मला ब्लॅकमेल करायला लागली की तू ही केस मागे घे, मी माझ्या आईला कोणत्याही प्रकारची पांढरी साडी दिलेली नाही असं म्हणत अबोली देवदत्तचा प्लॅन खोडून काढते. यावरती पोलीस म्हणतात, हे बघा, जे काय बोलायचंय ते सगळं जाऊन कोर्टात बोला, इथे मला वेळ नाहीये तुमच्यासोबत लागायला, आम्हाला आमची प्रोसिजर पूर्ण करू दे, ताबडतोब तुम्हाला पोलीस स्टेशनला यायला लागेल असं म्हणत अंकुश अबोलीला अटक करणार. तेवढ्यात तिकडे प्रतापराव आणि भावना येतात, थांबा थांबा असं म्हणत ते आता अटक होणाऱ्या अंकुशला आणि अबोलीला अटक करू नका असं सांगतात. आता याचं नवीन काय नाटक आहे अबोली अंकुशला काहीच कळत नसतं. त्यावेळेला लगेचच आता मात्र प्रतापराव म्हणतात, हे बघा, कसंही झालं ना तरी ती माझी मुलगी आहे आणि माझे जावई आहेत, त्यांनी माझ्यासोबत कसंही वागू दे, ते कसंही वागले ना तरी सुद्धा मला त्यांच्याबद्दल आदरच आहे, ते माझी मुलगी आणि जावई आहेत, त्यामुळे त्यांना अटक होऊ नये यासाठी मी प्रयत्न करणार. अबोली बाळा, तू माझ्याशी कसंही वागलीस ना तरी बाप म्हणून मी तुला जेलमध्ये नाही पाठवू शकत, म्हणजे हा तुझा पहिल्यापासून माझ्यावरती राग आहे, का राग आहे तुझा माझ्यावरती माहीत नाहीये आणि त्यासाठी प्रत्येक खोट्या आरोपात तू मला अडकवण्याचा प्रयत्न करतेस. असं असलं ना तरी सुद्धा बाप म्हणून मी तुला अडकवण्याचा कधीच प्रयत्न करणार नाही. तू माझ्या विरोधात कितीही कारस्थानं केली असलीस ना तरी सुद्धा बाप म्हणून तुला मी अडकवणार नाही. या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला अटक करू नका, त्यासाठी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, माझ्या मुलीला सोडा. असं म्हणत आता मात्र प्रतापराव सांगतात, मला ही केस करायची नाहीये. भले हिने माझ्या बायकोला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला, भले हिने माझ्यावरती खोटे आरोप करून घरात घुसली होती, पण तरी सुद्धा मला हिला कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाहीये आणि माझ्या जावयाविरुद्ध मला कंप्लेंट करायची नाहीये, मला ही कंप्लेंट करायची नाही, ही केस मागे घेतो मी. यावरती अबोली म्हणते, या उपकाराची काही गरज नाहीये, रितसर केस होऊ दे आणि होऊ दे काय व्हायचं ते, आम्हाला तुमचे उपकार नको आहेत. पत्रकार म्हणतात, अबोली मॅडम तुम्ही का बरं तुमच्या वडिलांच्या विरुद्धच हे सगळं करताय, आईला पांढरी साडी देताय, वडिलांना जेलमध्ये अडकवायला लागलेत. यावरती आता प्रतापराव म्हणतात, तिचा पहिल्यापासून माझ्यावरती राग आहे, पहिल्यापासून राग आहे आणि ती मला पहिल्यापासून अशीच त्रास देत आलेली आहे. इकडे नीता विचार करते, वा वा, प्रतापरावांनी आयत्या वेळेला येत काय डाव फोडलेला आहे. प्रतापरावांनी उलटी बाजी मिळून मीडियाची सिंपती गोळा करण्यासाठी हा सगळा डाव केलेला असतो. आणि प्रतापराव म्हणतात, माझी मुलगी माझ्याशी कशीही वागली तरी मी तिला अंतर देणार नाही. तुला राग आहे ना माझ्यावरती, घे मार, मला माझ्या पापाची शिक्षा व्हावी असे वाटते ना, मार, तू मला मार, असं म्हणत अबोलीचा हात हातात घेऊन स्वतः स्वतःच्या थोबाडीत मारून घेतात. अबोली म्हणते, बास करा. यावरती देवदत्त नाटक करत म्हणतो, प्रतापराव तुमच्याच मुलीने तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही तिला वाचवताय, हे मला काही पटत नाहीये. प्रतापराव म्हणतात, हे बघ देवदत्त, तू फक्त वकिलापुरतं बोल, एक बाप आणि लेकीच्या नात्यामध्ये बोलू नकोस. बाप लेकीचं नातं काय असतं ना हे फक्त बापालाच माहिती आहे. लेकीने कितीही धुडकारलं ना तरी सुद्धा बापाला मात्र हे सगळं करावंच लागतं. त्यामुळे लेकी आणि बापाच्या नात्यामध्ये तू पडू नकोस. काहीही झालं तरी सुद्धा मी माझ्या मुलीच्या विरुद्ध कंप्लेंट करणार नाही, मला कंप्लेंट करायची नाही, ही कंप्लेंट मागे घ्या, असं म्हणत प्रतापराव तिकडून निघून जातात. त्यावेळेला भावना म्हणते, अबोली तू मला पांढरी साडी दिलीस. आणि मीडियासमोर भावना इकडे प्रमिला सांगते, हो या माझ्या मुलीने मला पांढरी साडी आणून दिली आणि म्हटले नेस ही पांढरी साडी, मला तुला याच साडीत पाहायचं आहे. यावरती आता प्रतापराव म्हणतात, असू दे, चल प्रमिला आपण इकडून निघूया. यावरती आता मात्र पोलीस म्हणतात, ठीक आहे, म्हणजे यात काही केस बनत नाही, आम्ही याच्यावरती काही कारवाई करू शकत नाही, असं म्हणत पोलीस तिकडून निघून जातात. प्रतापराव आणि आता इकडे देवदत्तनी उगाचच हा डाव साधलेला असतो. देवदत्त म्हणतो, तुला काय वाटलं म्हणजे तुला अडकवणं मला सोपं झालं असतं, पण त्यापेक्षा हे जास्त महत्वाचं आहे. तुला काय वाटतं मी हे सगळं नाटक का केलं, उद्या कोर्टासमोर आम्हाला सिंपती मिळणार आहे. अबोली म्हणते, हे करायची काहीच गरज नव्हती, माझा डाव जर योग्य बसला असता ना तुम्ही आधीच अटक झाला असतात, पण ठीक आहे, एकदा माझा डाव फसला म्हणून दरवेळेला माझा डाव फसेल असं नाही, पण आज माझ्याकडे असा पुरावा आहे ना की ज्या पुराव्यामुळे मी तुला अडकवू शकते. तो पुरावा काय आहे हे फक्त तुला कोर्टातच समजेल. आता इथे तुला कळणार नाही की माझ्याकडे जो पुरावा आहे तो काय आहे.
त्यामुळे तयार राहा, कोर्टामध्ये तुम्हाला पुरावा करणार आणि हा पुरावा असा आहे की तो तुम्हाला कोर्टामध्ये अडकवणारच, असं म्हणत आता अबोली सगळ्यांच्या समोर धमकी देते. मग अंकुश अबोलीला म्हणतो, काय ग अबोली, काय तू त्यांना धमकी देत होतीस? आणि एक वेळ त्यांनी मला नेलं असतं ना जेलमध्ये तरी जामिनावरती मी सुटलो असतो, पण हा सगळा ड्रामा व्हायला नको होता. अबोली म्हणते, सर तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे आहे पुरावा, आपण काही ते करायचं आहे. पण तोपर्यंत पेपरमध्ये बातमी आलेली असते की मुलीने साधला डाव, नवऱ्याच्या खाकीच्या आड आपल्या जन्मदात्याला केले गजा आड, अशी बातमी छापून आल्यावरती इकडे रमा सांगते, अंकुश अंकुश बघ रे काय बातमी छापून आले. अंकुश ती बातमी वाचतो आणि रमा, या मीडियाने उगाचच म्हणजे उहापोह केलेला आहे, उगाचच या सगळ्यामध्ये अबोलीचं नाव खराब केलेलं आहे. त्यावरती अबोली म्हणते, सर काय करूया आपण यावरती? आता मात्र खूप मोठा डाव साधून मनवाला घेऊन तीच आता सीन रिक्रिएट केला जातो. सीन रिक्रिएट करून मनवाला त्या ठिकाणी अंकितने सोडलेलं असतं, त्याच ठिकाणी मनवाला नेऊन सोडलं जातं. मनवा आता अंदाज घेत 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 पुढे जात असते आणि बरोबर ती त्या फार्म हाऊसवरती जाते. फार्म हाऊसवरती गेल्यावरती पुन्हा अंदाज घेते आणि म्हणते, याच याच खोलीत मला बंद केलं होतं. मनवा त्या खोलीच्या दिशेने हात दाखवते. मग मनवाचे डोळे उघडले जातात. मनवा म्हणते, हो याच ठिकाणी मला आणलेलं होतं. त्यावरती अंकुश म्हणतो, हे तर फार्म हाऊस अंकितचं आहे, मग अंकितच्या फार्म हाऊसवरती प्रतापरावांनी का आणलं असेल? या दोघांचा काय संबंध आहे? आता अंकुशला जबरदस्त धक्का बसतो. नक्की या दोघांचा काय संबंध आहे? या दोघांना प्रतापराव आणि अंकित यांचा संबंध शोधून काढण्यासाठी ही केस आता सॉल्व्ह होणार असते.